आमच्याशी दगा फटका जर केला मुख्यमंत्र्यांनी तर मनातून मुख्यमंत्री समाजाचे उतारले म्हणून समजा. हो, मराठा वर्ष झालं लढतोय, हा, मराठ्यांचा विश्वास तुटला नाही पाहिजे. एकदा तुटला हा की त्याचे परिणाम तुमच्यापर्यंत झळ येणार, शंभर टक्के सांगतो. हो,
हैदराबाद गॅझेट लागू करण्यासाठी विशेष अधिवेशनाची चर्चा. मराठवाड्यातील मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी राजश्री उंबरे पाटील यांचं उपोषण. मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या शिष्टमंडळाला दिलेलं आश्वासन. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर manoj jarange patil हे मुख्यमंत्र्यांवर नाराज का आहेत अशी चर्चा सुरू झाली आहे. याआधी manoj jarange patil यांनी सातत्यानं मंत्री छगन भुजबळ आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य केलंय, पण आता त्यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर हल्लाबोल केलाय. त्यांचं म्हणणं काय आहे ते ऐका.
तुम्ही कोण कुठून आलात मध्येच गरीबाला श्रेय द्यायचं तर मी वाचिलं, मी केलं, मी इतके दिवसापासून म्हणतो हे नको ते आईन, कशाला नाटक हे सरकारचं ऐकून? हे मी सांगतो या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून, पालकमंत्री असतील संभाजीनगरचे किंवा खासदार असतील, यांनी मुख्यमंत्र्याला जर मिसगाईड केलं आणि मुख्यमंत्र्यांनी जर काही त्यांचा ऐकून दगा फटका केला या एक वर्षापासून लढणाऱ्या मराठ्यांना, तर राज्यातला पुरा मराठा फडणवीस साहेबांवरती नाराज होणार आहे, फडणवीस सॉरी शिंदे साहेबांवरती नाराज होणार आहे. कारण शिंदे साहेबाला जो समाज मानतो ना ते पुरे शिंदे साहेब मनातून उतरणार आहे. हा, फक्त ह्या दोघा तिघामुळे शंभर टक्के सांगतो तुम्हाला. हा, त्यांनी काहीतरी कानं फुकायची मुख्यमंत्री साहेबाची आणि मग त्यांनी काहीतरी मराठ्यांचा गेम करायचा, आंदोलन करणाऱ्या राज्यभरातल्या दगा फटका करायचा मराठ्यांशी राज्यभरातल्या, हे शिंदे साहेबांनी करू नये. समाज त्यांना मानणार आहे, मी प्रामाणिक सांगतो. हो, आणि शंभूराजे साहेबांनाही सांगतो, मुख्यमंत्री साहेबांना समजून सांगा, याचं त्याचं ऐकून जर मराठ्यांशी गेम केला तर मराठ्याच्या नजरेतून ते उतारलेच म्हणून समजा. दगा फटका करायचा नाही अजिबात. आणि जी प्रक्रिया सुरू आहे दोन तीन महिन्यापासून गॅजेटची, परत सगळ्या सोयऱ्यांची सुद्धा आहे, आणि हे लागू करा, ती नाही गॅजेटची
दादा, काय वाटते तुम्हाला, काय दगा फटका काय कान?
सांगतो ना दोन दिवसांनी, दोन दिवसांनी सांगतो ना आणखीन राहिलेलं तुम्हाला सांगतो ना.
संभाजीनगरच्या पालकमंत्र्यांनीच कान आहे.
हा, खासदार पण आहेत. शेवटी समाजाच्या विरुद्ध गेम करायचा दिसतोय असा आम्हाला अंदाज आहे, शक्यता आहे ती शंभर टक्के. दगा फटका मराठ्यांशी काहीतरी त्यांना करायचा आहे, पण त्यांना ते परवडणार नाही. मी हुशार करायला लागलो मुख्यमंत्र्याला सुद्धा. हा, मुख्यमंत्र्याला मानणारा वर्ग आहे, आम्ही वेळोवेळी म्हणतो मुख्यमंत्री देऊ शकते मराठ्यांना आरक्षण, आज शब्द नाही माझा, आज वर्ष झालं मराठा लढतोय आणि तुम्ही त्या दोघांचं ऐकून आमच्याशी दगा फटका जर केला मुख्यमंत्र्यांनी तर मनातून मुख्यमंत्री समाजाचे उतारले म्हणून समजा. हो, मराठा वर्ष झालं लढतोय आणि त्यांच्याशी तुम्ही गेम करणार, डाव टाकणार, ही तुम्ही यशस्वी होणार नाहीत, हा, होणार नाहीत. तुम
दादा, राजश्री ताईंना उद्या शिष्टमंडळ येणार आहे सरकारच्या भेटायला.
नाही ते काय मला माहित, प्रत्येकाला आंदोलन करायचा अधिकार आहे. की हिशोब होईल, चांगला होईल, द्यावाच लागन आरक्षण, गेम करून चालणार नाही. हा, मुख्यमंत्री सुद्धा पालकमंत्र्याचं खासदाराचं ऐकून मराठ्याचं गेम नाही करू शकत. हा, हे वर्षापासून आंदोलन आहे. तुम्ही किती डाव टाकला चूच करायचा, तुमच्या अंगलोट येणार, शंभर टक्के सांगतो मी, तुमच्या अंगलोट येणार. हा, वर्ष झालं मराठा लढतो इथं, तुमची तीन महिने झाले हैदराबाद गॅजेटची प्रक्रिया सुरू आहे, तीन महिने, एक दोन दिवस नाही. हा. सातारा संस्थांची बॉम्बे गव्हर्नमेंटची तीन महिन्यापासून प्रक्रिया सुरू आहे, सगळ्या सोयऱ्यांची सात महिन्यापासून प्रक्रिया सुरू आहे, आज नाही. हा, ते लागूच करावं लागणार आहे, त्याशिवाय महाराष्ट्रातला मराठा स्वस्त बसत नाही. आणि मी सुद्धा थांबत नसतो तोवर, अजिबात नाही. शंभूराजे साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांचे काय कोणी कानं फुकलेत ते समजून सांगावं, मराठ्यांचा गेम करायचा नाही. हा, मराठ्यांचा विश्वास तुटला नाही पाहिजे, एकदा तुटला हा की त्याचे परिणाम तुमच्यापर्यंत झळ येणार, शंभर टक्के सांगतो. हो.
शिंदेंवर नाराजी का? जरांगेंना कोणती भीती वाटतीये? असे अनेक प्रश्न त्यांना पत्रकारांनी विचारले, पण योग्य वेळी आपण ते उघड करू असं जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. जरांगे शिंदेऐवजी फक्त फडणवीसांनाच का टार्गेट करतात अशी चर्चा होती, पण आता जरांगे शिंदेंना का टार्गेट करू लागलेत अशीही चर्चा सुरू झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.